अजित पवारांनी घेतली शरद पवारांची भेट, ती सुद्धा थेट दिल्लीतल्या घरी जाऊन. आज बारा डिसेंबर, राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांचा वाढदिवस आणि भर सकाळी दहाच्या आसपास टीव्ही चॅनल्सवर सुरू झालेली ही बातमी. कोणाच्याही ध्यानीमनी नसताना अजितदादांनी आपल्या काकांना भर सकाळ सकाळी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि राजकीय वर्तुळाचे सर्व कॅमेरे आपल्याकडे वळवून घेतले. आमची कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, मात्र नॉर्मल राजकीय गप्पा झाल्या अशी प्रतिक्रिया अजितदादांनी या भेटीनंतर दिली. मात्र अजित पवार आणि शरद पवार यांच्यातील भेटीनंतर काका पुतणे एकच आहेत अशी चर्चा पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात आलीच. कोणाला तरी गंडवण्यासाठीच राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी मिळून केलेली ही खेळी आहे असं दबक्या आवाजात बोललं जाते. काका पुतणे एकच आहेत असं आम्ही का म्हणतोय, त्याचीच ही काही महत्वाची कारणं. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी पाहूया दिल्लीत नेमकं काय घडलं ते. तर आज शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार थेट त्यांच्या घरी गेले. अजित पवारांसोबत पत्नी सुनेत्रा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे सुद्धा होते. या भेटीआधी अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना फोन केला होता असे बोलले जाते. अजित पवार आणि शरद पवार यांच्या जवळपास अर्धा तास चर्चा झाली. बाहेर पडल्यानंतर अजित पवारांनी प्रतिक्रिया देत म्हटलं की आज साहेबांचा वाढदिवस आहे. बारा डिसेंबरला सर्वजण त्यांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेतात, शुभेच्छा देतात. आम्हीही त्यासाठी आलो होतो. आम्ही इन जनरल विषयांवर चर्चा केली, चहा पाणी नाश्ता केला आणि निघालो असं अजित पवार म्हणाले. मात्र भेटीनंतर अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं अशी इच्छा राष्ट्रवादीच्या गोटातून व्यक्त केली जाते. मात्र काका पुतणे हे आतून एकच आहेत अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही आतून एकच आहेत या शक्यतेला बळ मिळतं ते म्हणजे दोन्ही गटाकडून एकमेकांवर टीका करताना जपलेला संयम. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली. भुजबळ, मुश्रीफ, मुंडे, वळसे पाटील यांच्यासह तब्बल चाळीस बडे नेते आपल्याकडे वळवले. शरद पवारांचा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह देखील आपल्या नावावर केलं. मात्र इतकं सगळं होऊन देखील राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेत्यांनी एकमेकांवर खालच्या पातळीवर टीका करणं टाळलं. एकीकडे एकनाथ शिंदेच्या बंडानंतर त्यांच्यावर ठाकरे गटानं गद्दारीचा शिक्का मारला. आपल्या भाषणातून शिंदे आणि ठाकरे एकमेकांवर सडकून टीका करत राहिले. ठाकरे गट आणि शिंदे गट एकमेकांना अजूनही शिंगावर घेत असतो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशी परिस्थिती कधीच बघायला मिळत नाही. एकमेकांवर वैयक्तिक टीका झाल्या, मात्र या टीका करताना दोन्ही बाजूच्या नेत्यांनी आपली पातळी कधी सोडली नाही. त्यामुळे काका पुतण्या एकच आहेत असे अंदाज बडे बडे राजकीय जाणकार देखील अधूनमधून बांधत असतात.
अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही आतून एकच आहेत या शक्यतेला बळ मिळतं असं दुसरं कारण म्हणजे राष्ट्रवादीचा एकही बडा नेता विधानसभेला पडला नाही. अपवाद फक्त राजेश टोपे यांचा. होय, शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीत भरपूर जोर लावून सुद्धा अजित पवार गटाचा एकही बडा आमदार निवडणुकीत हरला नाही. विधानसभेला अनेक ठिकाणी अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी लढत बघायला मिळाली. म्हणजेच काय, कोणीही जिंकला तरी तो राष्ट्रवादीचाच आमदार म्हणून विधानसभेत जाणार होता. हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, वळसे पाटील, दत्ता भरणे, सुनील शेळके हे बडे नेते यंदा पडतील अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून देखील व्यक्त करण्यात आली होती. लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार लढत झाली, त्यात सुप्रियाताई जिंकल्या आणि विधानसभेला अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार लढतीत अजितदादा जिंकले. म्हणजेच काय, तर इथेही अशा दोन व्यक्तींचा राजकीय बळी देण्यात आला ज्यांचं राजकारण कधी अस्तित्वातच नव्हतं. त्यामुळे फक्त कोणाला तरी दाखवण्यासाठी दोन्ही पवारांनी मिळून खेळलेली ही नुरा कुस्ती तर नव्हती ना, या चर्चांना अजित पवार आणि शरद पवारांच्या भेटीमुळे आणखीनच बळ मिळाले. अजित पवार आणि शरद पवार हे दोघेही यातून एकच आहेत या शक्यतेला बळ मिळतं असं तिसरं कारण म्हणजे दोन दिवसांपूर्वी जयंत पाटील यांनी केलेलं विधान. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष निवड झाल्यानंतर अभिनंदन प्रस्तावावर जयंत पाटील बोलायला उभे राहिले. मात्र चुकून नव्वद साली मी पहिल्यांदा अध्यक्ष झालो असं जयंत पाटील बोलून गेले. तेव्हा अजितदादांनी तुम्ही अध्यक्ष नाही आमदार झालात असं लगेच तिथल्या तिथं त्यांना क्लिअर केलं. यानंतर बघा अजितदादांचं माझ्यावर किती लक्ष आहे अशी फिरकी जयंतरावांनी घेतली. तेव्हा अजित पवार लगेच म्हणाले की माझं तुमच्यावर लक्ष आहे, पण तुम्ही कधी प्रतिसाद देताय? अजितदादांच्या प्रश्नाला जयंत पाटलांनी उत्तर दिलं आणि मग सगळ्यांच्याच बत्त्या गुल झाल्या. जयंत पाटील म्हणाले, दादा आपल्या पक्षाचा एक नियम आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या, अजितदादा गट पुन्हा सत्तेत सामील झालाय, त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र आणण्याची हीच तर योग्य वेळ नाही ना, अशा चर्चा आता सुरू झाल्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर दोन्ही पवार एकच आहेत तर मग इतका सगळा खटाटोप नेमका कशासाठी चाललाय? तर हे राजकारण आहे आणि ते देखील पवारांचं. राजकीय पटलावर कधी कोणता डाव टाकायचा, कोणती सोंगटी उचलायची आणि कोणाला कसं चितपट करायचं हे पवारांना चांगलंच माहिती आहे. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर सगळ्यात मोठा झटका बसला होता तो राष्ट्रवादी काँग्रेसला. सत्तेत राहायची सवय लागलेल्या राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांची अवस्था सत्ता गेल्यानंतर दात नसलेल्या वाघासारखी झाली होती. सत्ता नाही, निधी नाही, उलट हसन मुश्रीफ, भुजबळ, प्रफुल्ल पटेल सारखे पहिल्या फळीतील नेते चौकशांच्या फेरीत अडकले होते. सत्तेपुढे शहाणपण नाही हे लक्षात घेऊन शरद पवारांनीच आपला मोठा गट mahayuti च्या कळपात पाठवला अशी शक्यता आजही राजकीय वर्तुळात जोर धरत असते. अजित पवारांना भाजपसोबत पाठवून तिकडे राष्ट्रवादीच्या आमदारांना सत्तेची चव चाखता येते आणि इकडे शरद पवारांना त्यांच्या शाहू फुले आंबेडकरांचं राजकारण सुद्धा करता येते. मात्र आज दोन्ही पवार एकत्र भेटल्यानं काका पुतण्यांनी मिळून रचलेला हा सगळा प्लॅन तर नाहीये ना, या शक्यतेनं पुन्हा एकदा डोकं वर काढलं. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार हे आतून खरंच एकच आहेत का?
दोन्ही पवार मिळून नेमकं कोणाला गंडवत आहे? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.